sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता आपल्या sugranच्या किचनमध्ये आहेत शेफ तुषार.
sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, sugranच्या किचनमध्ये तुमचं स्वागत.
Thank you.
So आज कोणती इनोव्हेटिव्ह रेसिपी आम्हाला पाहायला मिळणार आहे?
आज मी Flower paneer tikki ही रेसिपी दाखवणार आहे.
Flower paneer tikki आता आपण पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: उकडून घेतलेला फ्लॉवर 1 बाऊल, उकडलेले बटाटे 2, पनीर आवश्यकतेप्रमाणे, तांदळाचं पीठ 2 चमचे, आलं लसणाची पेस्ट 2 चमचे, धणाजिरा पावडर 1.5 चमचा, गोडा मसाला 1 चमचा, लाल मिरची पावडर 2 चमचे, पुदिना 1 छोटी वाटी, कोथिंबीर, तेल आणि मीठ.
Flower paneer टिक्कीचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. आता सुरुवात करूया कृतीला. शेफ, सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की जनरली आता इथे मी बघतेय फ्लॉवर सुद्धा मला दिसतोय, बटाटे दिसतोय, तर बऱ्याच लहान मुलांना फ्लॉवरही आवडत नाही, म्हणूनच ते पावभाजीमध्ये मॅश वगैरे करून फ्लॉवर खातात. पण इथे आपण फ्लॉवर घेतलेला आहे. सो मला तुम्हाला त्याच्या संदर्भात एक प्रश्न विचारायचा आहे की काय मंत्र आहे, काय मंत्र आहे की नावडत्या भाज्या आवडत्या करून खाऊ घालण्याचा हा काय मंत्र आहे जो तुम्ही आम्हाला सांगा. तुम्ही कुठून शिकलात हा मंत्र?
काय होतं, बरेच क्लासेस मी लहान मुलांचे कंडक्ट केले होते आणि लहान मुलांना जेव्हा मी रेसिपी शिकवतो तेव्हा प्रत्येक आईची एकच कंप्लेंट असते की सर, ही मुलं तुमच्याकडे येतात आणि इथे जे पदार्थ बनवले जातात तेच आम्ही जेव्हा घरी बनवतो तेव्हा ती मुलं खातात, पण एखादी भाजी जर आम्ही नॉर्मल केली तर ती मुलं ती खात नाहीत.
हा हा,
त्या भाज्या मुलांना कशा खाऊ घालायच्या, प्रेझेंटेबल कशा बनवायच्या, ह्याच्यावरती मी खूप अभ्यास केलेला आहे आणि त्याच रेसिपीज मी तुमच्यासमोर घेऊन येतो.
वा वा वा, खरंच. आणि शेफ, तुमच्या या अभ्यासामुळेच खरं तर आम्ही ज्या ज्या नावडत्या भाज्या आहेत त्या आमच्या आवडत्या झालेल्या आहेत.
चेहऱ्यावर एक डागही सहन करू नका. आजच वापरा निशा हर्बल वांग ऑइल आणि वांग स्पेशल लेप.
म्हणजे सिरियसली इथे येऊन मला चवळीची भाजी आवडत नव्हती, ती मी आता खायला लागलेली आहे.
हो, <laughs>
आणि आता काही मुलं फ्लॉवर खात नाहीत, सो त्या दृष्टीने मला हा प्रश्न पडला होता.
एक्झॅक्टली. हो, आणि फ्लॉवर तर जरूर मुलं खातील ह्याची मला खात्री आहे. मी एक फ्लॉवर जो घेतलेला आहे तो फक्त उकडवून घेतलेला आहे, त्याच्यात काहीही घातलेलं नाही.
ओके
बटाटे देखील उकडवून घेतलेले आहेत, सालं काढून घेतलेली आहेत.
ओके,
एक मिक्सिंग बाउल दे, त्याच्यामध्ये एक पूर्ण बाउल फ्लॉवर जो आपण छान उकडवून घेतलेला आहे. परफेक्ट. आलं लसणाची पेस्ट 2 चमचे, धणा जिरा पावडर 1.5 चमचा, गोडा मसाला 1 चमचा. हे सगळे मसाले आपल्या घरी असतातच, त्याच्यामुळे मी ह्याचा वापर केलेला आहे.
हो.
2 चमचे लाल मिरची पावडर, त्याच्यामध्ये आपण पुदिना घेणार आहोत एक छोटी वाटी, आपण कुस्करून घेऊया फक्त.
ओके.
पुदिना एक छोटी वाटी कुस्करून आपण घेतलाय. कोथिंबीर आहे अर्धी वाटी, चवीनुसार मीठ. आणि आता पहिल्यांदा आपल्याला हे जे आपण नुसतं फ्लॉवरला सगळं टाकलेलं मॅरिनेट केलं आहे ते आपण व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आहे.
ओके.
आणि बॉईल केल्यामुळे हे व्यवस्थित कुस्करलं जातं
जातं.
हे. आणि आपण जेव्हा फ्लावर बॉईल करून घेतो त्याच्यामध्ये पाण्याचा कंटेंट असतोच, त्याच्यामुळे आपण पाणी अजिबात वापरणार नाही आहोत.
हां.
म्हणून आपण पहिल्यांदा फक्त फ्लॉवर टाकून ह्याला सगळं मॅरिनेशन करून घेतलेलं आहे.
ओके.
नाहीतर आपण पनीर, बटाटा हे सगळं टाकून जर मॅरिनेशन केलं असतं तर फ्लॉवरला व्यवस्थित लागत नाही.
ओ,
त्याच्यामुळे पहिल्यांदा फक्त फ्लॉवरला मॅरिनेशन हे पूर्ण लागलं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये पनीरचा जो तुकडा आहे तो दे.
तुकड्यात टाकू ना?
हो, परफेक्ट. पुन्हा एकदा हे मिश्रण एकजीव करून घेतो आणि मग त्याच्यात आपण बटाटा मिक्स करूया.
बरोबर आहे की हे एक एक करून टाकलं तर ते प्रत्येक पदार्थाला व्यवस्थित ते मिश्रण लागतं.
लागतं. मला एक पहिला बटाटा दे पूर्ण. येस, येस, हे आपण एकच बटाटा त्याच्यामध्ये घातला होता.
मस्त.
आणि आता तांदळाचं पीठ आहे त्याच्यामध्ये योगिनी मिक्स कर.
किती तांदळाचं पीठ लागेल?
2 चमचे पहिल्यांदा मिक्स कर, बस.
शेफ, आपण यात तांदळाचं पीठ का ॲड करतोय?
आपण टिक्की जेव्हा करतो ना तेव्हा त्याचं बॉन्डिंग होण्यासाठी पण आणि एक क्रंची क्रिस्पी असा एक त्याला फील येतो, थोडंसं फील त्याला एक वेगळं आला पाहिजे, त्याला एक टेक्स्चर वेगळा येतो टिक्कीला.
राईट. सो शेफ, आपल्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर आपण कुठलं वेगळं पीठ वापरू शकतो?
आपल्या घरामध्ये जरी गव्हाचं पीठ असलं तरी गव्हाचं पीठ देखील आपण घालू शकतो.
ओके.
हे तर आपण ह्याच्या टिक्क्या वळून घेऊया. थोडंसं तेल देतेस का फक्त छोट्या वाटीत दे.
बस. तर वळताना थोडासा तेलाचा हात.
प्लेट लागेल.
हो,
टिक्की मस्त वळून तयार झालेल्या आहेत. एकीकडे तेलही तापवत ठेवलेलं आहे. आता मस्त फ्राय करायचे आहेत.
येस. पहिले सुरुवात आपण तुला स्पेशल जी टिक्की बनवली होतीस की मलाही खायची आहे ती आपण पहिले तळून घेऊया.
ओके. शेफ, मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपण हे क्रिस्पी होण्यासाठी ब्रेड क्रम्समध्ये पण मिक्सअप करून करू शकतो का?
नक्कीच करू शकतो, पण आपण तांदळाचं पीठ ऑलरेडी वापरलेलं आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे तसा तेवढा फरक नाही पडत.
ओके, बर. मस्तपैकी गरमागरम टिक्की फ्राय होत आहेत. शेफ मस्त करतायत त्यांचं काम. मी माझं काम मस्तपैकी करणार आहे खायचं. तुम्ही तुमचं काम मस्तपैकी करून घ्या. साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: उकडून घेतलेला फ्लॉवर 1 बाउल, उकडलेले बटाटे 2, पनीर आवश्यकतेप्रमाणे, तांदळाचं पीठ 2 चमचे, आलं लसणाची पेस्ट 2 चमचे, धणाजिरा पावडर 1.5 चमचा, गोडा मसाला 1 चमचा, लाल मिरची पावडर 2 चमचे, पुदिना 1 छोटी वाटी, कोथिंबीर, तेल आणि मीठ. कृती: प्रथम मिक्सिंग बाउलमध्ये उकडून घेतलेला फ्लॉवर, आलं लसणाची पेस्ट, धणाजिरा पावडर, गोडा मसाला, लाल मिरची पावडर आणि पुदिना कुस्करून घाला. आता त्यात कोथिंबीर, मीठ, पनीर आणि उकडलेला बटाटा कुस्करून घाला. आता मिश्रणात तांदळाचं पीठ मिक्स करून तयार मिश्रणाच्या टिक्की तयार करा. आता पॅनवर गरम तेलात टिक्की खरपूस तळून घ्या. तयार टिक्की प्लेटमध्ये काढा आणि सर्व्ह करा. अशा प्रकारे फ्लॉवर पनीर टिक्की तयार.
फ्लॉवर पनीर टिक्कीचं साहित्य आणि कृती तुम्ही लिहून घेतली का? आता मी पटकन तुम्हाला कशी झाली आहे ते सांगते. हां, मस्त. अच्छा, सॉस आणि मेयोनीज दोन्ही ठेवलंय.
हो,
यमी, खूप छान झाले. क्रंची, क्रिस्पी आणि फ्लॉवर मस्त लागतोय दाताखाली तो, म्हणून आपण मॅश नाही केला जास्त, सो तो दाताखाली मस्त लागतोय. तांदळाचं पीठ घातल्याने कुरकुरीतपणा आलेला आहे. एकंदरीत मस्त झालं ते patties.
So मुलांसाठी पण आणि ऑफिस गोईंग वुमनसाठी पण ही बेस्ट रेसिपी आहे.
Yes yes yes, thank you so much chef, इतकी छान रेसिपी आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल.
Thank you.
फ्रेंड्स, कशा वाटल्या आजच्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला? I am sure तुम्हाला त्या नक्कीच आवडल्या असतील. आवडल्या असतील तर त्या आम्हाला पत्राने लिहून कळवा. आणि हो, जर का तुम्हाला सुगरणमध्ये सहभागी होण्याची इच्छा असेल तर तुमच्या नावासकट तुमच्या रेसिपीजची माहिती आणि तुमचा एक फोटो आम्हाला पाठवा. त्यासाठी आमचा पत्ता आणि ईमेल ID लिहून घ्या.
Sugran, Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
चला, आजच्या या दोन्ही खास रेसिपीनंतर आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया सुगरणच्या पुढच्या भागात. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.
sugran करते संसार सुखाचा.